नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक नवीन विषयावर चर्चा करणार आहे. आपण जे फ्लोचं पाणी देतोय दोन झाडाच्या मध्ये देतोय, पण काही भागात काय होतंय, जिथे बेड आहे, जे आता बघू शकता तुम्ही हे बेड आहे, तर ह्या बेडवर काय आहे, इनलाईनने हे प्रॉपर पाणी चाललं नाही आहे थंडीचं. आणि जास्त वेळ सोडतो म्हटलं तर जास्त वेळमध्ये काय होतं की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, खोलवर पाणी जाऊन त्याचा वापसा होत नाही आणि बुरशीचा अटॅक वाढतो. तर अशा वेळेस आता ह्या बेडला पाणी कसं द्यायचं, फ्लोनी द्यायचं म्हटल्यावर, तर ह्या बेडची हाईट जी आहे एक जवळपास 1-1.5 फूट, 1 फुटापर्यंत तर आहेच नक्की. तर आपण काय करू शकतो की ह्या बांबूच्या मागून म्हणा किंवा ह्या बांबूच्या मागून किंवा इकडून याला उंच, अजून उंच करून इथे खोलगट भाग झाला पाहिजे इथे, आणि याच्यातून पाणी सोडलं पाहिजे. तर कारण इथे इतकं जारवं आहे ना भयानक, हे जे बघा पूर्ण सुकली आहे जमीन, इथे पाणीच जात नाही. आणि खरं जारवं जे आहे पांढऱ्या मुळ्या, हे बघा तुम्हाला इथे सापडलं आपल्याला, वरच्या वरच आहे. तर आपण काडी शोधू. हे बघा इथे वरच्या वरच जारवं आहे. याच्या मुळ्या खूप चांगल्या आहे, त्या मुळ्याला प्रॉपर पाणी न मिळाल्यामुळं जे अपटेक व्हायला पाहिजे चांगलं ते होत नाही. एक 2-3 इंचावर, 1-2 इंचावरच चांगल्या मुळ्या सापडते. तर ह्या मुळ्या सापडते ही खूप चांगली गोष्ट आहे. वापसा कंडिशन असल्यामुळं पण त्या वरच्यावर वाढते. पण तिथे हे भुरकट रान आहे, ह्या भुरकट रानामध्ये चांगलं पाणी जाण्याची पण गरजेचं आहे. आणि आता हे तुम्ही खोड बघा, ह्या झाडाची साईज बघा, खोडाची साईज, फांद्यांची साईज, म्हणजे हे जे फांदी आहे हिला किती हलवलं तरी हलत नाही, वरपर्यंत हलत. आणि अशा प्रकारचा याच्यात माल लागलेला आहे. चौफेर बाजूने खूप मोठा घेरा आहे, 15 बाय 15 अंतर आहे दोन झाडांचं. 15 बाय 15मध्ये आता हे झाडं चिटकलेत, म्हणजे जवळपास इकडे यांनी 7 फूट कव्हर केलं आहे, तिकडे 7 फूट कव्हर केलं आहे, म्हणजे 15 फुटाचं झाडच झालं आहे पूर्ण याचा घेरा. इकडून पण यांनी कव्हर केलं ते अंतर, तिकडून पलीकडून पण कव्हर केलं आहे, म्हणजे 15 बाय 15 हे अंतर योग्य आहे. त्याच्यापेक्षाही वाढवू शकतो आपण, पण तेवढं तरी ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये वरपर्यंत माल लागलेला आहे, माल लेट फुटलेला आहे, मालाची साईज छोटी आहे, पण हा ज्यावेळेस आपल्याला विकायला यायला पाहिजे त्यावेळेस हा येणार. म्हणजे आपल्याला पाहिजे मार्चमध्ये, तर मार्चमध्ये याचं हार्वेस्टिंग येणार.
अशा प्रकारे. पण नाही, झाड खोड बघा, इतकं सुंदर खोड आहे. हा जवळपास 14 वर्षाचा बाग आहे. याच्यामध्ये न्यूट्रिशन मॅनेजमेंट, शेणखताचं व्यवस्थापन खूप चांगलं असल्यामुळं भरपूर असं म्हणजे खोडाची साईज बनलेली आहे. धन्यवाद.